करतो आणि एक कळकळीची विनंती अजून करतो की लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय मूर्तिजापूर हे 100 खाटाचं आहे. या 100 खाटाले 200 खाटाचं आपण रुग्णालय करून द्या अशी विनंती करून थांबतो. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. बोलो देवेंद्र जी, तुम आगे बढ़ो. देवेंद्र जी तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
Devendra Gangadhar Fadnavis, man on mission Maharashtra, Nagpur महापालिकेचे सर्वात तरुण महापौर ते महाराष्ट्राचे राज्याचे 18वे तरुण मुख्यमंत्री अशी देवदिव्यमान कारकिर्दीत असणारे माननीय देवेंद्र गंगाधर फडणवीस हे राजस, कुशल तसेच चाणाक्ष व्यक्तिमत्वाचे धनी आहेत. त्यांच्या ठाई अभ्यास प्रवृत्ती, नेतृत्व गुण आणि मानस जपण्याच्या हातोडी बरोबरच राजकारणात आवश्यक असणारा संयम तसेच योग्य वेळी गरजेची असणारी आक्रमकता हा गुणाचा अचूक मिलाप आहे. केवळ महाराष्ट्राच्या विकासात हेच धैर्य डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करणारा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी आग्रहाची विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नाही
बाज की असली उड़ान अभी बाकी है, बाज की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन तुमने, अभी पूरा आसमान बाकी है. लाडक्या बहिणींचा देवेंद्र भाऊ, देवेंद्र भाऊ,
भाऊ, भाऊ आता मूर्तिजापूरवाल्यांमध्ये लय ठोकलं असतं, गावात फिरू दिलं नसतं, सगळं मागितलं, पण 3250 कोटी आणले, ते 3350 कोटी होणार होते. मूर्तिजापूर नगरपालिकेची पाणी पुरवठ्याची 45 कोटी रुपयाची फाईल हे मंत्रालयात थांबलेली आहे. मूर्तिजापूरचं ड्रेनेज याची 20 कोटी रुपयाची फाईल हेही मंत्रालयात आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते गाडगेबाबा चौक आणि गाडगेबाबा चौक ते पिंजर फाटा आणि गाडगे बाबा चौक ते अकोला फाट्याची हे 36 कोटी रुपयाची असे 100 कोटी रुपयाची फाईल थांबलेली आहे. आचारसंहिता लागल्यामुळे ते पेंटिंग आहे. तुम्ही लवकर सरकार बनवा आणि ते 100 कोटी या माय मूर्तिजापूर मायबाप जनतेला द्या अशी विनंती करतो. देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो.
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. संत श्री सेवालाल महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनाही नमन करतो. आणि विशेषतः आज या ठिकाणी मूर्तिजापूरला आलो असताना श्री संत गजानन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांनी स्वच्छतेचा संदेश दिला ते गाडगे बाबा आणि ज्यांनी ग्रामगीता आपल्याला सांगितली ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचंही स्मरण करतो आणि परमहंस श्री पुंडलिक महाराज यांचं देखील आज स्मरण करतो. आज या जाहीर सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले मध्य प्रदेशचे लोकप्रिय मंत्री आणि माझे अतिशय जवळचे मित्र सन्माननीय विश्वास सारंगजी, आपले लोकप्रिय युवा तडफदार खासदार अनुपभाऊ धोत्रे, लोकप्रिय आमदार चित्राताई वाघ, गोपीकिशनजी बाजोरिया, वसंतभाऊ खंडेलवाल, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आणि जे या निवडणुकीमध्ये चौकार मारणार आहेत, चौकार, ते आपले सगळ्यांचे हरिभाऊ हरीश पिंपळेजी, मंचावर उपस्थित सुहासिनीताई धोत्रे, किशोर मांगटे पाटील, वैशालीताई निकम, परिमलजी कांबळे, रितेशजी सबास्कर, मधुकर पवार, रायसिंग राठोड, राजेश कांबे, वंदनाताई झलके, हिरासिंग राठोड, जगदीश मारोटकर, रश्मिताई जाधव, दिलीप दांदळे पाटील, वसंतराव जाधव, संदीपजी आखाडे, संजयजी चौधरी, रावसाहेब कांबे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, तथापि मी त्यांची क्षमा मागतो. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज हरिभाऊ करता आशीर्वाद मागायला मी पुन्हा तुमच्याकडे आलो आहे. खरं म्हणजे हा हरिभाऊ जो आहे हा मूर्तिजापूरची बुलंद आवाज आहे. आमच्या हरिभाऊला हा माईक जो लागला तर माझ्याकरता लागला, हरिभाऊला माईकची गरजच नाही आहे, हा बिना माईकचाच तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि आम्ही तर जेव्हा विरोधी पक्षामध्ये होतो त्यावेळी संघर्ष करत असताना अनेक वेळा विधानसभा बंद पाडायचो तर 5-5 तास नारे द्यावे लागायचे. 5 तास एकटा हरिभाऊच नारा द्यायचा आणि त्याच्या पाठीमागे आम्ही नारे द्यायचो. त्यामुळे मूर्तिजापूरची बुलंद तोप 32 मूर्तिजापूर मतदार क्षेत्रात ज्या पठ्ठ्याने 3250 कोटी रुपये आणले तो आमचा हरिभाऊ. आणि आता चौथ्यांदा निवडणुकीला उभा आहे आणि 4 नंबरचीच बटन दाबायची आहे, कमळ 4 नंबरवरच आहे. हा पठ्ठ्या इतका गजानन महाराजांकडे जातो की सगळं सेटिंगच आहे याचं, मस्त जमवतो हा. आज खरं म्हणजे जय अनेक कामं हरिभाऊनी या भागामध्ये केले. उमा बॅरेज मध्यम प्रकल्प असेल, त्याची 707 कोटीची फेरमान्यता असेल, किंवा या ठिकाणी पुनर्वसनाची कामं असतील, माती धरण बॅरेजची कामं असतील, जवळपास 18,000 एकराला पाणी बंद नलिकेतून देणारं आणि या क्षेत्राला एक प्रकारे पूर्णपणे परिवर्तित करणारं अशा प्रकारचं हे काम आज हरिभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. हरिभाऊ इतका हुशार माणूस आहे, हा गडकरी साहेबांकडे जातो, त्या ठिकाणून नॅशनल हायवेचं काम घेऊन येतो, मग कुरुम मूर्तिजापूर वणी राष्ट्रीय महामार्ग असेल, कारंजा खेडा मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्ग असेल, मग आमच्याकडे येतो, भाऊ कामच झाले नाही, मग आमच्याकडनं 4 कामं करून घेतो, मग मुख्यमंत्र्याकडे जातो, तिथनं 2 कामं करून घेतो, मग गिकडनं काम करून घेतो. आता हॅममधनं 206 कोटी रुपये, बजेटमध्ये 115 कोटी रुपये, माझा जो यादीचा आहे यांनी काही लपवलं असेल तर माझ्याकडे आहे, मी देईल सगळी यादी. इतकी कामं या ठिकाणी हरिभाऊंनी करून घेतली. आणि मी सहज म्हटलं आता हरिभाऊ तुमच्याकडे यायचं आहे, म्हणजे भाऊ यायचं एक यादी देतो, जरा तिची घोषणा करून टाका.
पण काळजी करू नका, जी 100 कोटी रुपयाची कामं हरिभाऊ तुमची थांबली आहेत, डिसेंबर महिना पाहणार नाही, नोव्हेंबर संपायच्या आत ही सगळी कामं या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण होतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आज या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं. आज आपण पाहू शकतो समाजातले विविध घटक आहेत. मग त्या ठिकाणी आमचा बंजारा समाज असेल, बंजारा समाजाची जी काशी आहे पोहरादेवी, 500 कोटी रुपयाचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो, 75 वर्षाच्या इतिहासामध्ये बंजारा समाजाच्या काशीमध्ये पहिल्यांदा कुठले प्रधानमंत्री आले असतील तर आपले नरेंद्र मोदीजी आले आणि मोदीजींनी त्या ठिकाणी येऊन आईचं दर्शन घेतलं, सेवालाल महाराजांचं दर्शन घेतलं. आज ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, भटके विमुक्त असतील, वेगवेगळ्या समाजाची मोठ बांधत त्यांच्याकरता विविध महामंडळं तयार करत, वेगवेगळ्या स्कीम तयार करत, हॉस्टेल्सची निर्मिती करत, मुलांच्या शिक्षणाची निर्मिती करत, मुलांच्या हाताला काम मिळेल याकरता योजना आणत या महाराष्ट्राचा सातत्याने आपण विकास केला. आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः आपलं सरकार हे सातत्याने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं. मग 1 रुपयात पीक विम्याचा विषय असेल, 8,000 कोटी रुपयाचा पीक विमा आपण दिला, शेतकऱ्यांनी केवळ 1 रुपया भरला. माननीय मोदीजींनी किसान सन्मानमध्ये 6,000 रुपये दिले, आपणही 6,000 रुपये दिले, 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतोय. आणि आता हरिभाऊ पुन्हा निवडून आला की 12,000 नाही 15,000 रुपये आपण शेतकऱ्यांना देणार आहोत. यासोबत आपल्याला कल्पना आहे, मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले, हमी भावापेक्षा कमी भाव शेतकऱ्याला मिळाला. आपण भावांतराची योजना आणली, 5-5 हजार रुपयाचं त्या ठिकाणी आपण अनुदान दिलं, शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये दिलं. आता तर आपण निर्णयच केला आहे, पुढच्या काळामध्ये जेव्हाही कापूस आणि सोयाबीनचे भाव हमी भावापेक्षा कमी जातील त्यावेळी जेवढा त्यातला फरक असेल तो सगळा फरक राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. शेतकऱ्याला नुकसानीत आपण जाऊ देणार नाही. आपल्याला कल्पना आहे, आपण निर्णय केला की शेतकऱ्यांना या ठिकाणी दिवसा वीज मिळाली पाहिजे. आमचे शेतकरी सातत्याने आम्हाला सांगतात, साहेब रात्री शेतीमध्ये साप आहे, विंचू आहे, जनावर आहे, आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या. आपण महाराष्ट्रामध्ये, मी ऊर्जा मंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये देशातली पहिली शेती वीज वितरण कंपनी काढली. 14,000 मेगावॅटचे सौर कृषी वाहिनीचे प्रोजेक्ट त्याच्यात तयार केले. 18 महिन्यांनी हे सगळे प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 365 दिवस दिवसा 12 तास वीज मिळेल आणि रात्री 12 तास पाहिजे असेल तर ती पण मिळेल, ज्याला 24 तास पाहिजे त्याला ती पण मिळेल. आणि हे सगळं करत असताना आपण काय निर्णय केला? आपण निर्णय केला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कृषी पंपाचं बिल भरावं लागणार नाही. तुम्हाला आलं ना 0 0 0चं बिल, तुमच्याकडनं जेवढी वसुली होती सगळे पैसे सरकारने भरून टाकले. आणि काळजी करू नका, पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. सोबत मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना देखील आणली आहे. या योजनेमध्ये तुम्ही 10% भरले की 90% आम्ही देणार, तुम्हाला त्या ठिकाणी सौर कृषी पंप देणार. 25 वर्ष तुम्हाला विजेचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारचा कृषी पंप आम्ही तुम्हाला देतो आहोत. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय. आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. समाजातल्या सगळ्या घटकांचा आपण विचार केला. या ठिकाणी आमच्या अंगणवाडी सेविका असतील, आमच्या आशाताई असतील, आमचे ग्रामरोजगार सेवक असतील, आमचे त्या ठिकाणी पोलीस पाटील असतील, आमचे कोतवाल असतील, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात त्यांच्या मानधनात वाढ केली आणि त्यासोबत आपले जे छोटे छोटे घटक आहेत त्या प्रत्येक घटकाला फायदा देण्याचा प्रयत्न आपण केला. आपल्याला माहिती आहे, बांधकाम कामगाराची योजना आपण सुरू केली. योजनेच्या अंतर्गत बांधकाम कामगारांची नोंदणी केली, त्यांना कार्ड दिलं, कार्ड ज्याला मिळालं त्याला 5,000 रुपये खात्यात दिले, त्याला भांडी कुंडी दिली, त्याला सामान दिलं आणि याच्या पुढे ज्याच्याकडे कार्ड आहे त्याला इन्शुरन्स मिळणार आहे. ॲक्सिडेंट झाला, तर त्याला त्या ठिकाणी पैसा मिळेल, सगळे उपचार मोफत होतील, त्याच्या घरच्यांचे उपचार मोफत होतील, त्याच्या मुलीचं मुलाचं शिक्षण मोफत होईल, त्याच्या मुलांना उच्च शिक्षणाकरता आपण मदत करू, त्याला घर बांधायचं असेल 4 कोटी रुपये त्या 4 लाख रुपये आपण त्याला देऊ. त्यामुळे हे जे आपले बांधकाम कामगार आहेत यांच्याही जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आणि हे सगळं करत असताना वेगवेगळ्या प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपण केली. मी ज्यावेळी नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग बांधणार सांगायचो, लोक मला वेड्यात काढायचे, म्हणायचे हा महामार्ग होऊच शकत नाही. मी सांगितलं करणार म्हणजे करणार, नागपूर आणि मुंबई, विदर्भ आणि मुंबई जोडणार, कारण विदर्भ वेगाने मुंबईशी जुडल्याशिवाय या ठिकाणी औद्योगिकरण होऊ शकत नाही. बंधू भगिनींनो, आपण ते करून दाखवलं. 5 वर्षामध्ये नागपूर मुंबई एक्सप्रेसवे तयार केला. आज मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण चालू झालं. आपल्या अमरावतीला त्या ठिकाणी टेक्स्टाईल झोन तयार झाला. आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टेक्स्टाईल येत आहेत. 50,000 तरुणांना हाताला काम मिळत आहे. हरिभाऊची पण मागणी आहे, हरिभाऊ आता यावेळी निवडून आलं की रोड रस्ते पाणी मागू नका, मला MIDC आणि उद्योग मागा, ते पण तुम्हाला देईल. तुमच्याही मतदारसंघामध्ये या ठिकाणी हे काम आपण करू. आणि आता मी सातत्याने सांगायचो, मला विदर्भातला जो दुष्काळ आहे तो भूतकाळात टाकायचा आहे. आणि म्हणून अटलजींनी आणि मोदीजींनी सांगितलं नदी जोड प्रकल्प केला पाहिजे. देशातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प आपण करतोय. गोसीखुर्द धरणाखालून जी वैनगंगा नदी वाहून जाते ती वैनगंगा पैनगंगा आणि नळगंगेपर्यंत, बुलढाण्यापर्यंत एक 550 किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतोय. आणि या 550 किलोमीटरच्या नदीमुळे नागपूर, वर्धा, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या भागातली 10 लाख एकर जमीन ही इरिगेशन खाली, ओलिता खाली येते आहे. या प्रकल्पाचं काम 88,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. आणि या प्रकल्पाचं काम झाल्यानंतर विदर्भामध्ये एकही तालुका दुष्काळी वाचणार नाही, एकही शेती अशी राहणार नाही की ज्या शेतीला त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. स्वप्न पाहावं तर मोठंच पाहावं, लहान स्वप्न पाहणाऱ्यांपैकी आम्ही नाही. समाजाचा विचार पाहून त्या ठिकाणी आम्ही स्वप्न पाहतो. आणि म्हणून मोदीजींनी एक मंत्र दिला. मोदीजी म्हणाले, विकसित भारत जर तयार करायचा असेल तर या भारताची जी 50% लोकसंख्या आहे, म्हणजे आमच्या महिला, यांना सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या क्रांतीचं केंद्रबिंदू करावं लागेल. आणि मोदीजींनी त्याची सुरुवात केली. बेटी बचाओ बेटी पढाओपासनं लखपती दीदीपर्यंतचे 14 वेगवेगळे कार्यक्रम मोदीजींनी दिले. लखपती दीदी म्हणजे मोदीजींच्या योजनांच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून जी आमची बहीण वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमावते तिला लखपती दीदी म्हणतात. महाराष्ट्रामध्ये आम्ही 11 लाख लखपती दीदी तयार केल्या. लवकरच 25 लाख होतील. 2028 पर्यंत 50 लाख आम्हाला लखपती दीदी करायच्या आहेत. आणि हरिभाऊ, तुम्हाला पण टार्गेट देतो, मूर्तिजापूरमध्ये 25,000 लखपती दीदी तुम्हाला करायच्या आहेत. तुम्हाला जी मदत लागेल ती मदत आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी करू. आपण माझ्या बहिणींनो, बंधूंनो, या ठिकाणी लेक लाडकीसारखी योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल, मुलगी जन्माला आल्याचं स्वागत झालं पाहिजे, लक्ष्मी आल्याची अनुभूती मिळाली पाहिजे, म्हणून घरामध्ये मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, आणि मुलगी 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या घराला मिळतील. मुलगी आली की घर लखपती होईल, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. यासोबत खरं म्हणजे आमच्या मुलींना उच्च शिक्षणाची दारं खुली झाली पाहिजेत. आपल्याला कल्पना आहे, आज इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, MBA व्हायचं आहे, BBA व्हायचं आहे, प्रोफेसर व्हायचं आहे, PhD करायची आहे, मोठ्या प्रमाणात फी भरावी लागते. 2 लाख, 4 लाख, 5 लाख रुपयाची फी ही सगळी या खाजगी कॉलेजेसमध्ये आपल्याला भरावी लागते. त्यामुळे एका मध्यमवर्गीय गरीब कुटुंबामध्ये जर एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, आई बाप मुलीला सांगतात, बाई एकाला शिकवण्याची आमची परिस्थिती आहे, त्यामुळे तुझ्या भावाला आम्ही शिकवतो, तुझं तर लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. ती मुलगी किती हुशार असली तरी पैशाच्या अभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, आई बापांना सांगितलं, तुमच्याकडे मुलीला शिकवायचे पैसे नसतील काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसले आहेत, ते मुलीच्या शिक्षणाची काळजी करतील आणि मुलींच्या उच्च शिक्षणाचे सगळे पैसे राज्य सरकारने भरण्याचा निर्णय केला. 1 लाख असो, 2 लाख असो का 5 लाख रुपये असो, मुलींची सगळी फी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण भरतोय. आणि यासोबत या ठिकाणी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेची घोषणा केली. हे काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, शरद पवारांचे लोक हे आमची मजाक उडवत होते. अशी योजना होते का? इथं होणारच नाही, पैसे जाणारच नाही, बेनिफिशरी मिळणारच नाही, महिलांना पैसे पोचणारच नाही, खाते उघडणारच नाही. या सगळ्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे आम्ही भरून टाकले. यांचे चेहरे थोबाड एवढी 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 झाली पाण्यासारखी. पण बहिणींनो, तुम्हाला सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत. हे सावत्र भाऊ तुमची योजना बंद करण्याचा प्रयत्न करतायत. या सावत्र भावांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली. कोण ते पिटिशन करणारे? नाना पटोलेंचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक पिटिशन दाखल केली आणि हायकोर्टाला विनंती केली, या सगळ्या योजना, मग लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, पिंक रिक्षाची योजना असेल, स्कॉलरशिपची, सगळ्या योजना बंद करा. त्यांनी लॉजिक दिलं, म्हणाले या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे आणि हा चुराडा थांबवा. पण तुमचे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही हायकोर्टाला पटवून दिलं आणि हायकोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि बहिणींनो, पुन्हा तुमच्या आशीर्वादाने हरिभाऊ निवडून आला की 1500 रुपये नाही, 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळतील. आणि त्यासोबत आपल्या जे काही विधवा परित्यक्त्या अशा सगळ्या ज्या काही योजना आपल्या संजय गांधी निराधारच्या वगैरे, यातही आता 1500 वरनं 2100 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे आपलं सरकार समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी उभं आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपलं महायुतीचं सरकार परिवर्तन करताय. या सरकारने 2.5 वर्षामध्ये मोठे परिवर्तन करून दाखवलं. तुमच्या आशा आकांक्षा आम्ही पूर्ण करतोय आणि मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, हरिभाऊ सारखा एक व्यक्ती, अरे हरिभाऊ जे पोटात आहे तेच ओठात आहे, काही लपवालपवी करत नाही, कधी कधी बोलून अडचणीत देखील येतो पण चिंता करत नाही, अशा प्रकारचा निर्मळ मनाचा एक नेता तुम्हाला लाभलेला आहे आणि या हरिभाऊच्या पाठीशी हा देवाभाऊ या ठिकाणी आहे. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. हरिभाऊला पुन्हा एकदा निवडून पाठवा. मूर्तिजापूरच्या आशा आकांक्षा आम्ही पूर्ण करू. कमळाची बटन दाबा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
देवेंद्रजी फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्रजी फडणवीस आगे बढ़ो. महाराष्ट्र जनता की यही पुकार, अब की बार देवेंद्र सरकार, महाराष्ट्र जनता की यही पुकार. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, इंडिया फॉर विकसित महाराष्ट्र अभियान अंतर्गत भाजपा युवा मोर्चा प्रदेशतर्फे राबवण्यात येणार आहे.